आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज निवडणुकीचा दिवस आहे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला काल सिंधुदुर्गामध्ये माजी आमदार वैभव नाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि फार मोठा एक शोध लावला. माननीय एकनाथ शिंदे साहेब मालवणमध्ये येताना, हेलिकॉप्टरमधनं येताना ज्या कपड्याच्या बॅगा काढल्या त्याच्यामध्ये पैसे होते, अशा पद्धतीचा एक बालिश आरोप काल वैभव नाईकांनी केलेला आहे. पहिली गोष्ट, वैभव नाईकांच्या एका म्हणण्यामध्ये तथ्य आहे की त्या बॅगा नक्की होत्या, पण एकनाथ शिंदे साहेब सलग आठ आठ दिवस घरी न जाता ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष मोठा केला आहे त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये फिरतायत, ही वैभव नाईक साहेबांना सवयच नसणार. कारण वैभव नाईक त्यांचे नेते दोन तासासाठी पर्यटनासाठी सभा म्हणून येतात आणि निघून जातात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कपड्याची बॅग असणं हे अभिप्रेतच नाही. परंतु एखाद्या मोठ्या नेत्यावर आरोप केल्यानंतर आपण मोठं होतो ही कदाचित वैभव नाईकांची भूमिका असावी आणि त्यांच्या नेत्यांना त्यांना खुश ठेवायचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर युबीटीचे पक्षप्रमुख त्यांना शंभर मार्क्स देतील असा कदाचित त्यांचा गैरसमज असावा आणि त्या भूमिकेतनं कालची नैराश्यातनं वैभव नाईकांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी कालच तुम्हाला संध्याकाळी असं सांगितलं की महाराष्ट्रामधले एकनाथ शिंदे साहेब हे त्रेपन्न सभा करणारे एकमेव नेते आहेत. दोन ते तीन रोड शो त्यांनी घेत केलेले आहेत. त्याच्यामुळे हा प्रवास करत असताना काही ठिकाणी मुक्काम करावा लागतो, काही ठिकाणी सात सात आठ आठ सभा असल्यामुळं मुक्कामाला जात असताना आपल्याला देखील माहिती आहे कपडे न्यावेच लागतात, कपडे काय आपण टांगून नेऊ शकत नाही. पण वैभव नाईकांनी काल जो एक शोध लावला आहे की त्या बॅगेमध्ये पैसे होते, शिंदेसाहेब पैसे घेऊन आले, पण वैभव नाईक हे विसरले की ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती सिंधुदुर्गावर आली होती त्यावेळी वैभव नाईकांच्या मतदारसंघामध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक घरांना छत निर्माण करून दिलं होतं आणि ते घरांवरचं छत नव्हतं, तर वैभव नाईक यांची पॉलिटिकल जी काही व्यक्तिमत्व आहे ते तसंच राहावं हा केलेला एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न होता. वैभव नाईकांवर कुठेही नैसर्गिक आपत्तीमध्ये फिरले नाहीत किंवा लोकांना मदत केली नाही अशा पद्धतीचा आक्षेप येऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जीव तोडून वैभव नाईकांसाठी देखील त्यावेळी मदत केलेली होती. पण काही लोक हे विसरतात, हे कोकणाचं दुर्दैव आहे. आणि ज्या नेत्यानं स्वतःचं व्यक्तिमत्व टिकवण्यासाठी वैभव नाईकांना मदत केली त्या नेत्यावर आज अशा पद्धतीचं कोणतरी बोलतंय म्हणून हीन दर्जाचे आरोप करणं याच्यामध्ये प्रचंड राजकीय अपरिपक्वता वैभव नाईकांची समोर आलेली आहे. जो नेता आठ आठ दिवस फिरतो, प्रचारामध्ये व्यस्त असतो, त्याच्याच कपड्याच्या बॅगा त्याच्याबरोबर असू शकतात. जे नेते घरातनं बाहेरच पडत नाहीत त्यांना बॅग घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माणच होत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की शिंदे साहेबांकडे एवढे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं त्यांना कुठेही पैशाची आवश्यकता नाही, पैसे वाटण्याची आवश्यकता नाही. कार्यकर्ते हेच त्यांचे पैसे आहेत, कार्यकर्ते हीच त्यांची ताकद आहे. कार्यकर्ते जे त्यांच्यावर प्रेम करतात ते आज निवडणुकीला भारावून त्यांच्यासाठी काम करतायत. आणि मालवण नगरपालिकेमध्ये वैभव नाईकांचं पॅनल हे तीन नंबरला जाणार आहे, म्हणून ह्या सगळ्या नैराश्यातनं केलेला आरोप आहे. याचा मी जाहीरपणानं निषेध करतो आणि वैभवजींना एक विनंती करतो की राजकारण होतच असतं. काल मी माझ्या भाषणात देखील Ratnagiri मध्ये सांगितलंय, पण विरोधात असताना देखील जी लोकं आपल्याला मदत करतात त्याची कुठेतरी जाण आपल्या हृदयाच्या कुठच्या तरी छोट्याशा कोपऱ्यामध्ये असली पाहिजे. ही एक मित्र म्हणून त्यांना माझी विनंती आहे. राजकारण हे होतच राहतं आणि वैभव नाईक आमच्यासोबत आले नाहीत याचा कधीही राग एकनाथ शिंदे साहेबांनी मनात न ठेवता त्यांना पाहिजे त्या पद्धतीची मदत विकासाच्या कामातनं ही केलेली आहे. त्याच्यामुळे वैभव नाईकांनी थोडं मागचा विचार करून बोललं असतं तर बरं झालं असतं, पण त्या बिचारांचा पण नाईलाज आहे. त्यांच्या युबीटीच्या पक्षप्रमुखांना खुश करण्यासाठी मी एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात नाही हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं हे क्रमप्राप्त आहे. पण आपण कोणावर टीका करतोय याचं थोडं भान असलं पाहिजे. ज्यांना आपल्याला मदत केली, जो आपल्या वाईट प्रसंगाच्या वेळी उभा राहिला आहे त्याच्याबद्दल नक्कीच आपल्या कुठेतरी मनामध्ये आदर असला पाहिजे, हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे. आणि वैभव नाईकांनी जे आरोप केलेले आहेत ते धादांत खोटे आहेत. आमचा नेता म्हणजेच आमचे एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रामध्ये फिरतात त्यावेळी अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागतं. यासाठी कदाचित युबीटीच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळं वैभव नाईकांनी असं वक्तव्य केलं असेल, पण वैभव नाईकांना हे बोलण्याचा अधिकार नाही. वैभव नाईकांनी पराभव स्वीकारल्यानंतर जे काय मालवणमध्ये संपर्क ठेवायचा होता तो न ठेवल्यामुळे ते पराभवाला सामोरं जाणार आहेत आणि त्याचं खापर कोणावर तरी फोडलं पाहिजे म्हणून ज्या शिंदे साहेबांच्या कपड्याच्या बॅगा होत्या त्या पैशाच्या बॅगा होत्या हे सांगून टी आर पी मिळवण्याचा आणि ब्रेकिंग देण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
लोकसभा विधानसभा निवडणुकीपेक्षा वाढ असं वाटत नाही.
नाही, हे एका ठिकाणीच होतं ना. म्हणजे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचा निवडणुकीचा केंद्रबिंदू हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे आणि सिंधुदुर्गातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला सांग वाटायला लागलेलं आहे की सिंधुदुर्गामध्ये एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली, सिंधुदुर्गामध्ये एखादा बाईट दिला की आपण देशाच्या पातळीवर चमकतो ब्रेकिंग म्हणून. म्हणून कदाचित कालचा हा प्रसंग घडला आहे. पण Ratnagiri त कुठेही असं आपल्याला जाणवत नाही, रायगडमध्ये जाणवत नाही, महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये जाणवत नाही. आणि म्हणून काल मुख्यमंत्री पण बोलले, निवडणूक झाल्यानंतर भविष्यामध्ये असे वाद होऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः दक्षता घेणार आहेत.
काय
एकवीस
लाखाची रोकड मिळाली नेमकं काय?
सर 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 मतमोजणी आता एकवीस
एका एका नाही,
दीड लाखाची रोकड मिळाली नेमकं काय? ते गाडीतनं वाहून नेत होते म्हणून देवगडमध्ये.
देवगडमध्ये नाही, मालवणमध्ये. मालवणमध्ये रात्री एक वाजता निलेशजींच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समक्ष ही रोकड पकडली. त्याच्यामध्ये आमच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी होते, ते पळून गेले आणि त्याच्यानंतर ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे. त्या गाडीमध्ये जे पैसे होते ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. त्या गाडीतले पैसे हे प्रेझेंट करू नयेत, दाखवू नयेत अशा पद्धतीचा दबाव देखील तिथल्या पदाधिकाऱ्यांचा होता. परंतु आज तुमच्या माध्यमातून मला पोलिसांना देखील एक विनंती करायची आहे की आम्ही युतीनं महाराष्ट्रामध्ये काम करतोय, केंद्रामध्ये देखील आपलं सरकार आहे, परंतु एखादी चूक गोष्ट जर घडली असेल तर त्याला पोलिसांनी पाठीशी घालू नये. महाराष्ट्रातलं पोलीस हे स्वाभिमानी पोलीस आहे याची नोंद फक्त पोलिसांनी घ्यावी.
सर मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला होणार असल्याचं अ, निर्णय आलेला आहे.
एकवीस मे मतमोजणी हा.
काय नेमकं त्या संदर्भात?
हे सगळं आश्चर्यकारक आहे. निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध दाखल केले, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही, असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका या परत लावण्यात आल्या, म्हणजे पुढे ढकलून एकवी वीस तारखेला करण्यात आल्या. आता ज्या निवडणुका पंच्याहत्तर टक्के होत आहेत त्याचा निकाल देखील एकवीस तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं. शेवटी कोर्टाचा आदर आहे, निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे, पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती, कशासाठी हे चाललेलं आहे. कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका, मी स्वतः पाच निवडणुका लढलोय विधानसभेच्या, आणि या पंचवीस वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलोय, पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे. याच्यावर काय करायचं, कायदेशीर बाबी कशा तपासा तपासायच्या हे स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेब ठरवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे असं का घडतंय हे मात्र प्रश्नचिन्ह आहे.
मतदान पुढे मत.